नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे जे विद्यार्थी सेटनेटचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी ही इन्फॉर्मेशन आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. म्हणजेच जे विद्यार्थी सेटचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी हा काय आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आहे. बघा आता आपण काय पाहतो या व्हिडिओमध्ये, Maharashtra state eligibility test. Okay, काय पाहतोय? महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट. आता बघा इथं assistant professor. Okay, assistant professor म्हणजे आपल्याला या ठिकाणी ओरल माहिती महाराष्ट्र सेट जी परीक्षा आहे त्याच्या संदर्भात आपण घेतोय. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं काय आहे, ही अधिकृत वेबसाईट आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट जी सावित्रीबाई फुले विद्यापीठामार्फत पूर्ण महाराष्ट्रात 17 ते 18 ठिकाणी सेट एक्झाम घेतली जाते त्या विद्यापीठाची. ओके, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सर्व काही पाहायला मिळते. आता इथं काय दाखवते तुम्हाला, new result of Maharashtra SET 7 एप्रिलला झालेला आहे, त्याचा काय आहे विद्यार्थी मित्रांनो, रिझल्ट आहे. ओके, त्याच्यानंतर काय आहे बघा, इम्पॉर्टंट्स लिंक्स. इम्पॉर्टंट्स लिंक्समध्ये काय येते आपल्याला तर ई सर्टिफिकेट्स. ओके, त्याच्यानंतर काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया, त्याच्यानंतर काय आहे अपडेट सिलेबस. म्हणजे या ठिकाणी जर विद्यार्थी मित्रांनो गेला तुम्ही तर तुम्हाला काय बघायला मिळेल तर अपडेट सिलेबस बघायला मिळेल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे इथं काय आहे, तुम्ही ज्या ज्या विषयासंदर्भात एक्झाम देणार आहे, ज्या विषयातून एक्झाम देणार आहे त्या विषयाचा तुम्ही काय करू शकता, या ठिकाणाहून सिलेबस डाउनलोड करू शकता विद्यार्थी मित्रांनो. ओके, चला बॅकला. आता त्याच्यानंतर काय आहे, एक्झामिनेशन शेम्स. ओके, म्हणजे एक्झामिनेशनविषयी माहिती आहे त्याच्यामध्ये. आता ॲप्लिकेशन फी, आता बघा ॲप्लिकेशन फी किती आहे विद्यार्थी मित्रांनो. आता जे कॅटेगरीमध्ये येतात, fees including processing fee in Indian rupees, Indian रुपीजमध्ये घेतलं जातं. ओपनला किती आहे, 800 रुपये आणि 2 नंबरला आहे SC, ST, PWD, transgender, त्याच्यानंतर OBC, DTA, VJNT, NT, SBC, non creamy layer यांना किती आहे विद्यार्थी मित्रांनो, 650 रुपये आहे. म्हणजे SC STला किती आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे ओपन 800 आणि फक्त 150 रुपयाचा फरक आहे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी. ओके, आता त्यानंतर काय, pay fees as per notification only, PWD only, person with 40% or more disability are eligible to available benefit under this category. म्हणजे काय आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या त्यांचे बेसिक बेसिक काय आहेत विद्यार्थी मित्रांनो, सूचना आहेत. ओके, आता बघा इथं कॉपीराईट 2024 Savitribai Phule Pune university, all rights reserved, म्हणजे त्यांच्यासाठी हे अधिकार काय केलेले आहेत तर राखून ठेवलेले आहेत. ओके, आता हे झालं.
इम्पॉर्टंट इंस्ट्रक्शन्स. आता बघा, important supplement result, application fee, त्याच्यानंतर how to apply. आता हे महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो, how to apply म्हणजे जे जे इथं बघा स्टेप दिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. स्टेप 1 आहे, त्याच्यानंतर काय आहे, स्टेप 2 आहे, upload second photo and signature आहे, स्टेप 3 आहे payment and print application form. हे तुम्ही स्टेप बाय स्टेप वाचायचं आहे आणि आपला फॉर्म सबमिट करायचा आहे. ओके, आता बघा, आता इथं हायलाईट ब्लॅक कलरमध्ये आपल्याला दाखवले. बघा, हायलाईट काय केलं ह्याने ब्लॅक कलरमध्ये दिलेलं आहे. Okay, information of SET passed candidates म्हणजे पास झालेल्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी आपल्याला माहिती मिळेल. बघा आता by exam date and subject information of SET passed candidate since म्हणजे 18 जूनला, म्हणजे 18 जून 1995ला जे विद्यार्थी काय झाले आहे तर पास झालेले आहेत तेव्हापासून जे आपल्याला या ठिकाणी माहिती मिळू शकते. ओके, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जवळजवळ इम्पॉर्टंट्स लिंक्समध्ये जाऊन आपल्याला जी माहिती हवी आहे ती या ठिकाणी आपण पाहू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, संभाव्य डेट अजूनही वेबसाईटवरती जाहीर झालेली नाही. जे पेपरमध्ये जे संभाव्य <clears throat> तारखा सेटच्या प्रसिद्ध होतात ते प्रत्येकाचे काय असतं, जे तज्ज्ञ लोक असतात त्यांचं काय असतं ते एक मत असतं, पण अधिकृत वेबसाईटवरती काय झालेलं आहे अजूनही येणाऱ्या 2025मधली जी सेट एक्झाम आहे या सेट एक्झामची अजूनही तारीख डिक्लेअर झालेली नाही. ओके, व्हिडिओ आवडला तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या IMP study service या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि सेट परीक्षा जे जे विद्यार्थी देणार आहात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. Okay, best of luck, good bye.